शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्यावर महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृह उभारण्यात यावे. याआधी असलेल्या स्वच्छतागृहाची दुरुस्ती होऊन नियमित साफसफाई करावी, यासाठी शहरातील युवकांचे नगरपंचायत कार्यालय येथे सुरू असलेले आंदोलन मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. अत्यल्प स्वच्छतागृहामुळे महिला व पुरुषांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याने शहरातील युवकांनी स्वच्छतागृह उभारण्यात यावे यासाठी नगरपंचायतीला निवेदन देऊन पाठपुरावा केला. परंतु नगरपंचायतीने वेळीच योग्य ती कार्यवाही न केल्यानं नगरपंचायत कार्यालयात युवकांनी ठिय्या देत आंदोलन केलंय. मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर व शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन शहरातील स्वच्छतागृहाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यात येईल व याआधी असलेले स्वच्छतागृहाची दुरुस्ती होऊन नियमित साफसफाई करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलंय. लेखी आश्वासनानंतर युवकांनी आंदोलन स्थगित केलं. लवकरात लवकर स्वच्छतागृहाचा प्रश्न निकाली न काढण्यास यापुढे यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी व प्राध्यापक दीपक माळी हे आंदोलनात सहभागी होऊन पाठिंबा दिला. आंदोलनात रोहित कौठळकर, राजेंद्र मराठे, भूषण पवार, जीवन देशमुख, अनिल मराठे, अबरार तेली, बबलू खाटीक, संदीप भोई, मोहन पवार, निलेश चौधरी, विनोद देसले, मुकेश बडगुजर, अरुण परदेशी, चेतन देशमुख, हिमांशू कौठळकर, विकास सोनवणे, राजू पाटील सहभागी होते.
छत्रपती शिवाजी महाराज चौक पुली ते बस स्थानकादरम्यान मुतारी बांधून मिळण्याबाबत आमचं आंदोलन सुरू आहे. मागील 45 दिवसापासून आम्ही पाठपुरावा करतोय शिंदखेडा नगरपंचायतीला की मुख्य रस्त्यावरती महिलांसाठी बाथरूमची सोय नाही आहे, काही नाही आहे. हजारो मुली शाळेसाठी येतात, त्यांना सोय नाही आहे, पुरुषांसाठी सोय नाही आहे आणि गावातील इतर मुतारी पण आहेत, त्या स्वच्छतेपासून वंचित आहेत. एक प्रकारे सरकारी लाखो रुपयाचा निधी पाठवून राहिली, परंतु प्रशासन आम्हाला एकच उत्तर देऊन राहिलं लेखी याच्यामध्ये की आम्ही मेन मुख्य रस्त्यावरती मुतारीसाठी जागा शोधून राहिलो बुवा. आता आम्ही त्यांना जी जुनी मुतारी, आमची मागणी एकच आहे, तिला वर उचलून सनी तिला व्यवस्थित बनवण्यात यावी बुवा. आणि आज आम्ही सर्व लोक त्यासाठीच आंदोलनास बसलेलो आहे.